स्क्रीनवर खूप वेळ घालवल्यानंतर तुमचंही लक्ष उडतंय का? अस्वस्थ वाटतंय? कामात लक्ष लागत नाही आहे? मग ही रील तुमच्यासाठी आहे. फक्त एक मिनिटात मन आणि शरीर रिलॅक्स करण्यासाठी हा एक सोपा योगाभ्यास करून बघा. पाठीचा कणा सरळ ठेवा आणि डोळे बंद करा. खोल श्वास आत घ्या आणि सोडा. हळूच मान फिरवा. मान वरती जाताना श्वास घ्या, मान खाली येताना श्वास सोडा. हाताचे तळवे एकमेकावरती चोळा आणि गरम तळव्यांनी डोळ्यावर ठेवा आणि तीन श्वास घ्या. हे डोळ्यांना विश्रांती देतं, मन शांत करतं आणि लक्ष केंद्रित होण्यास मदत करतं. प्रत्येक दोन तासांनी हा उपाय करा, म्हणजे तुमचा मोबाईल आणि लॅपटॉप वापरून जो स्क्रीन थकवा येतोय तो कमी होईल. आणि अशाच सोप्या योग टिप्ससाठी yogaversewithaditi या पेजला फॉलो करा.